हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 18 डिसेंबर, वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर डिसेंबर हा शेवटचा महिना आहे आणि त्यामुळे या महिन्यातील मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थी अधिकच खास मानली जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चौथी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. कोणत्याही महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी ही साजरी केली जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यामुळे व्यवसायासोबतच करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. जीवनामध्ये अनेक समस्या वाढल्या असतील तर त्या चतुर्थीचं व्रत पूजा केल्यामुळे शुभ फळ हे प्राप्त होत असतं. तर या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अखुरा संकष्ट चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यामुळे सर्व प्रकारचे संकट, विघ्न दूर होतात. श्री गणेशाला विघ्नहर्ता असं म्हटलं जातं आणि त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडथळे हे दूर होतात. हे व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, त्याचप्रमाणे आर्थिक लाभामुळे व्यवसायामध्ये वाढ होते. श्री गणेशाच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच या दिवशी श्री गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या बुधवार वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी तुम्ही उपवास व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. त्यामुळे तुमचे सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. घरातील संपूर्ण गरिबी दरिद्री नष्ट होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर अखुरा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास आपल्याला खूप फायदा होत असतो. तर या उपायाने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सुद्धा प्राप्त होतो. तर ही चतुर्थी बुधवारी आलेली आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणात जागृत असतं आणि त्यामुळे या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा ही एक वस्तू गाईला तुम्हाला खाऊ घालायची आहे.
आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की चतुर्थी आणि एकादशी या दोन्ही तिथींना गायीची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. गायीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात आणि जेव्हा विशिष्ट तिथीवरती गायीच्या संबंधित काही उपाय केले जातात तेव्हा 33 कोटी देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. त्याचप्रमाणे आयुष्यातील अनेक अडचणी या सुद्धा दूर होतात. भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल इच्छा असेल किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत नसेल, आलेला पैसा हा घरामधनं निघून जात असेल. बऱ्याच वेळेला असंही होतं की घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात. म्हणजेच घरामध्ये कमवणारा व्यक्ती हा एकच असतो, पण घरातनं बाहेर पैसे जाण्याचे मार्ग हे जास्त असतात. म्हणजे आजारपणामध्ये किंवा इतर काहीतरी अडचणी येतात आणि घरातनं वायफळ पैसा हा खर्च होत असतो, म्हणजे पैशाला पैसा हा लागत नाही. सतत आर्थिक अडचणी येत असतात आणि त्यामुळे आपल्याला कर्ज घ्यावं लागतं. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, सतत वादविवाद घरामध्ये घडत असतील तर बघा घरामध्ये ज्या वेळेला पितृदोष असेल किंवा इतर कोणतेही दोष असतील तर आपल्या कुटुंबाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. आणि बऱ्याच वेळेला आपण असंही म्हणतो की मी भरपूर देवांची सेवा करतो, पूजा करतो, तरीही माझ्या प्रयत्नांना यश हे मिळत नाही किंवा माझ्या घरातील अडचणी या कमी होत नाहीत. जेव्हा आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कुंडलीमधले काही दोष असतात आणि ते दोष असल्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं आणि आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती आपल्याला काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. तर तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि बाप्पांना त्यांच्या प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, दुर्वा जास्वंदीची फुलं, गोड खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करून आपण जे काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय तुमच्या घरी गाय असेल तर त्या गायीपाशी तुम्ही केला तरीही चालेल किंवा शेजारच्या घरी गाय असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही उपाय करू शकता किंवा गोशाळा तुमच्या घराजवळ असेल किंवा आणि कुठे तुमच्या शेजारी जर गाय असेल तर तिथे हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला चमचाभर हळद घालायची आहे, म्हणजे पाण्याला थोडा पिवळा रंग येईल, तर इतकी हळद तुम्हाला या पाण्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 108 दुर्वा घ्यायची आहे. 108 दुर्वा तुम्हाला घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, पण जर 108 दुर्वा तुम्हाला मिळाल्या नाही तर तुम्ही 21 किंवा 11 दुर्वा सुद्धा घेऊ शकता.
तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे, हळदीची पेस्ट बनवायची आहे आणि या ज्या दुर्वा आहेत तर त्या हळदीमध्ये बुडवायच्या आहेत. पूर्ण दुर्वा तुम्हाला हळदीमध्ये बुडवण्याची गरज नाही. थोडीशी हळद जी आहे तर ती अगदी दुर्वांच्या शेंड्याला लागली तरी सुद्धा चालेल. थोडीशी हळद तुम्हाला दुर्वांना लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये गाईच्या तुपाचा दिवा एक प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर थोडेसे हिरवे मूग जे असतात तर ते घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये त्या हिरव्या मुगावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि या दुर्वा घ्यायच्या आहेत. हे जल घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर गाईला हळदी कुंकू लावून दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर जे हिरवे मूग त्याचबरोबर गूळ आणि हळदीमध्ये बुडवलेल्या ज्या दुर्वा आहेत तर त्या तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत. आता जेव्हा तुम्ही गाईला ह्या वस्तू खाऊ घालणार आहात तर तेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हातांना झाला पाहिजे. जेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हातांना होतो तर तेव्हा तुमच्यामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, अडचणी त्या क्षणामध्ये दूर होतात. तसेच काही दोष जर तुमच्या मागे असतील, काही नजरबाधा लागलेली असेल तर ती सुद्धा त्याच वेळेमध्ये संपूर्ण नष्ट होते आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळून सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर म्हणूनच जिभेचा जो स्पर्श होईल असं तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायचं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही गाईसमोर ठेवून दिलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला गाईला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच शक्य असेल तर गाईला स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा तुम्ही अवश्य व्यक्त करा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.